हॅलो, नमस्कार. हा.
हां, कोण बोलत आहे? कुठून बोलत आहे?
मी मुंबईवरून बोलते.
हां हां हां. आणि कोण लग्नाचं आहे?
अ, माझा भाऊ आहे लग्नाचा.
भाऊ लग्नाचा आहे, बरं. मुं मुंबईला असतो का तो?
हां. नाही, गाव हेच.
गावी असतो. कुठे गाव?
गाव मालवण.
हां,
मालवण मालवण.
मालवण. मालवण म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आलं.
हा, सिंधुदुर्गमध्ये.
हां, कोकण किनारपट्टी.
हां.
ओके. बरं बरं.
हो, ओके. हां.
आणि मालवणला काय घर वगैरे कसं आहे?
हां हां. आम्ही कशी घर असतं ते कौलारू घर आहे.
कौलारू घर, अरे वा. हां, आणि आणि म्हणजे घरी कोण कोण असतात?
आई वडील आहेत आणि तो राहतो दोघं.
वडील आणि तो, आई नाही आहे.
आई नाही आहे. हां.
आणि तुम्ही भावंडं किती?
मी पाच भावंड.
हां, म्हणजे हा हा लास्ट की?
हा लास्ट आहे हो.
हां, बाकीच्यांची लग्न झाली.
लग्न झाले हो.
हां, म्हणजे किती बहिणी आणि किती भाऊ ते?
दोन भाऊ आणि दोन बहिणी आणि हा धरून तिसरा शेवटचा.
हो, कळलं कळलं. म्हणजे मुलं भाऊ टोटल तीन.
तीन भाऊ आणि दोन बहिणी आम्ही.
हां हां, दोन बहिणी. हां, बरोबर. हां, ब दोन बहिणींची लग्न झाली, दोन भाऊंची लग्न झाली. आता हा शेवटचा आहे.
हो.
बरं.
हां.
आणि हे हा कितीमधला आहे? एकोणीसशे कितीमधला आहे?
सेवन्टी नाईन मधलं आहे.
Seventy nine, okay. बरं. लग पहिलं लग्न झालं होतं?
हां. नाही, काय नाही, लग्न वगैरे नाही हो बाबा.
लग हां हां, असं असं काय टेन्शन आहे, होणार. बरं. आणि आणि शिक्षण काय त्याचं?
नॉन मॅट्रिक आहे.
Non matric. आणि कामकाज काय करतो?
कामाला कॉलेजला याच्यावर आहे. जिल्ह्यामध्ये कॉलेज आहे ना, तिथे कामाला आहे.
जिल्ह्यामध्ये म्हणजे ओके, ठीक आहे, असू दे. पगार किती आहे?
हे पगार आहे पंधरा दिला आहे आणि अशी त्याची गाडी आहे, रिक्षा आहे. साईड काम रिक्षा पण चालवतो टाइम असला काय तो.
होय, हो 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 हो, बरं आहे, बरं आहे.
हो, रिक्षा स्वतःची आहे स्वतः, म्हणजे असं दिव हे नसलं मेहनती खूप आहे बाबा तो.
हां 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 हां.
असं उपाशी नाही राहायला पाहिजे. आम्ही गेलो तर आम्हाला कधी हे नसतं त्याचं, खूप म्हणजे खूप सपोर्ट असतो बा.
बरोबर बरं बरं बरं.
हा, म्हणजे मेहनती खूप आहे.
हां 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 हां.
कष्टाळू आणि खूप मेहनती आहे. स्वतःच्या पायावर म्हणजे तो हिंमतीन करणार आहे असा आणि हा.
होय ना. हां हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरोबर. ब
नुसतं काय पोरगी घरात सांभाळ, जेवण करून फक्त हे करे, गरीब असली तरी चालेल, त्याचं आम्ही हे करू, असे आमची हे आहे.
हां, म्हणजे समजा अत्यंत गरीब असेल आणि ती तिला खर्च करता येत नसेल तरी?
हा हा, आम्ही करू शकतो आता.
तरी तुम्ही खर्च करू शकता.
म्हणजे घर सांभाळायला स्वतःच म्हणून तिनं करायला पाहिजे तिथे, आणि आलेले आपले कोण नातेवाईक त्यांची उठाबस असं करायला पाहिजे आपल्या फॅमिलीवर आपण आहोत तर.
कळलं कळलं. हां. ब बरोबर बरोबर बरोबर.
असं म्हणजे मिळून मिसळून स्वभाव पाहिजे असं, म्हणजे व्यवस्थित असं स्वभाव.
खरं खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा.
हां
आणि वडिलांना, वडील का माझे चार पाच येते घेऊन गेले, त्यांना त्यांचं काही हे नाहीये.
हां हां हां.
हा. हा.
तुमचा समाज कुठला?
शहाण्णव कोळी मराठाच आम्ही.
मराठा, ओके, बरं. आणि तुम्ही मुलाची बहीण बोलताय?
हां, हिंदू मराठा. हां, बहीण बोलते. हां.
बरं बरं. आणि आणि काय सांगायचं आहे?
आणि काही नाही, काहीच व्यवस्थित आपली मुलगी भेटली पाहिजे अशी गरीब गरीब घराण्याची अशी चालेल बाबांनो. मी मी सुद्धा आणि इच्छा याची कसं आम्ही सगळं आम्ही खर्च पण करू.
हो हो हो. होय होय होय. बरोबर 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 बरोबर.
हां, पण एक घर आणि त्याला असं जेवण बिवण असं द्यायला येऊन करणं, वडिलांना बघणं.
हां.
वडील इकडे यायला बघत नाहीत ना मुंबईला म्हणून.
मुंबईला, हां, बरोबर बरोबर.
हां, त्यांनी जन्म गावीच काढलाय हे करून.
हां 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 हां.
आम्ही आणतो त्यांना तरी पण वडिलांना वगैरे, पण ते आता मात्र शेवटी त्यांचं म्हणजे वय झालंय खूप, आता यायला बघत नाहीत ते.
हो. किती वय असेल तरी त्यांचं?
त्यांचं आहे सेवन्टी एट तगत आहे, सेवन्टी नाईन.
होय ना? हां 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 हां.
हां, त्यांना बरं नसतं, हार्टचा प्रॉब्लेम आहे ना त्यांना.
बरं, ठीक. आ आणि आणि हा हार्टचा प्रॉब्लेम, हां. आणि आता हा जो नंबर बरोबर आहे ना बघा, नंबर तुम्ही दिलात ना?
हा हा माझा. हा हा.
हां, तुम हां तुम्ही नंबर एक दिलात तो बरोबर आहे का बघा. Seven eight seven eight seven five one zero
हा, बोला. हा. हा. हा.
eight nine zero nine
One zero eight ना?
one zero eight nine zero nine.
हा हा. हा, राईट राईट. हा, हा हा.
बरोबर ना? हां, ठीक आहे. ओके, ठीक आहे. जा तुम्ही अजून काय बोलणार आहात?
अजून काय काय बोलणार, फक्त व्यवस्थित मुलगी असली आणि गरीब असली खूप, आणि शिक्षण असं शिक्षणाचं काय आम्हाला हे नाही, सातवी दहावी पर्यंत अशी बस झाली शिक्षण.
नाही, काय नाही ना? हां, बरं. <coughs> हां. बरोबर बरोबर बरोबर. आणि आणि काय जमीन?
म्हणजे तिला आपलं स्वतःच हे काय यायला पाहिजे असं, म्हणजे वाचण्या लिहिण्याला समजायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
बाकी काय नाही, अपेक्षा काय नाही बाबा आमच्या. घर सांभाळायला बस झालं, बाकी काय नाही.
बरोबर
आणि वडिलांना त्याला सांभाळलं बस झालं, जेवण खाणं आपलं घर.
बरोबर बरोबर.
आता शेतीवाडी कोण एवढं काय करत नाहीये.
आ खरं आहे खरं आहे. जमीन वगैरे आहे का?
हा हा, जमीन घरची आपली आहे, थोडी घरची आपली आहे, आपली खाण्यापुरती आहे, पण ते आता कोण नाही बाई म्हणून असं कोण करणार नाही, माणसं घालून असं आपलं करतो.
बरं बरोबर. कोण नाही नाही का?
हा.
हो, आणि ते परवडत नाही ना ते मग बाहेरचं ते.
हा, नाही असं मेहनती करणार आहे स्वतःच माणूस असं करू शकतो ना, असं खूप काय करण्यासारखं.
होय होय होय.
हा, असं आहे. शेती खूप आम्हाला करण्यासारखी खूप आहे, पण कोण माणूस नाही म्हणून ते हे केलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां, आणि काय सांगायचं आहे?
काय नाही, बाकी गरीब तिथे म्हणजे मन आणि शांत स्वभाव वगैरे असा व्यवस्थित स्वभाव पाहिजे बाबा, मिळून मिसळून आमच्यासारखं राहिली पाहिजे.
ठीक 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 आहे ठीक आहे. बरं.
गरीब घराण्यातली असली तरी चालेल, गरीब त्यांना आम्ही मदत पण करू अशी.
होय. बरोबर बरोबर बरोबर.
हा, पण व्यवस्थित भेटायला पाहिजे, बाकी काय नाही अपेक्षा.
हं, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, ह्या एक स्थळ असा, नवरो मुलगो असा ह्यो, आणि ह्यो असा मालवणचो, म्हणजे <clears throat> सिंधुदुर्ग मालवणातलो असा. आणि एका नवरी मुलगी देवची आपणाक, म्हणजे होकाल देवची आहे का, तर ते तो आता कॉलेजवरती कामाक आसा आणि तेका पंदरा हजार पगार आहा. एकोणीसशे एकोणऐंशीमधलो आसा. ते तेका म्हणजे टोटल ती भावंडां पाच, दोन बहिणी आणि दोन भाऊची लग्न झाली आणि ह्यो शेवटचो असा. आई तेका नाही आणि वडील आसत ते साधारण पंच्याहत्तर वर्षाचे असत. ते केव्हा केव्हा मुंबईक बहिणी घेऊन जातात त्यांका, तर केव्हा इकडे असतात म्हणजे त्याच्यासोबत मुलाच्या सोबत असतात. तर आता इथे दोघजणच असतात म्हणजे वडील आणि ह्यो नवरो मुलगो. तर मुलगो पार्ट टाईम रिक्षा पण चालवता, त्याची रिक्षासुद्धा असा आणि तो ह्या पण करता म्हणजे कॉ कॉलेजला पण जाता, म्हणजे कामाक थंयसर. तर मित्रांनो हे शहाण्णव कुळी मराठा लोकं असत आणि मालवणातले चांगले म्हणजे म्हणजे नामांकित लोकं असत मालवणातली. घर असा कौलारू त्यांचा, सुंदर घर असा, तुम्ही घर बघा जाऊन. आणि ते हय त्यांचो डायरेक्ट नंबर दिलेला वडिलांचो मुलाच्या, जेणेकरून कसं तुम्ही त्यांका कॉल करून विचारू शकतात. माझ्या भावंडांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणशात की गावचो नवरो म्हणजे ह्या म्हणजे सगळ्यांका मुंबईचो नवरो होयो, पण मुंबईमध्ये काय असं माहिती आहे, मुंबईमध्ये तुमका मुंबई कधी झोपणार नाही. तुमका सकाळी तीन वाजता उठाक वया, म्हणजे सगळ्यांचा कोण रात्री उशिरा झोपतलात, सा पुन्हा संध्या सकाळी उठाक वया. बाई माणसाचे हाल होत मुंबईत. आणि पुन्हा कामाक जाऊ काय, कारण मुंबईत तुमका जगणं मुश्किल आहे, नाहीतर कामाक नाही गेलात तर पोट भरणं मुश्किल आहे मुंबईत. सगळे गोष्टी जर मॅनेज क करू बाईचा कमरडा मोडता. तर गावचा स्थळ जर असत ना, आता गावा मुंबईतले पण काही मुली मी गावात आणले, त्याचं कारण काय, कारण मुली मुलींका कळता की आपणाक आराम कुठे भेटात किंवा काय. दोन घास कमी खा पण गावातलं मुलगं पण चांगलं असता. मी असं प्रशंसा करणे नाही, मी जो अनुभव घेतला आहे तो सांगते. बऱ्यापैकी मुली मी गावात आणलेल्या आहेत मुंबईवरनं, असं काय नाही. फक्त कशी भाषेची प्रॉब्लेम होता, फक्त भाषा तिकडची मराठी असता आणि मराठी कल्चरची मुलगी, इतकंच फक्त फरक. पण मुलगी कशी शेवटी मु बाई माणूस ही मेहनतीच असता, घरातलं काम त्यांना माहिती असतं, त्याच्यामुळे असं काही इश्यू येणार नाही. फक्त कसं की मुली कंटाळतात मुंबईमध्ये आणि काही इथले गावचे मुली मुंबईत जाऊ बघतात. तर मी गावच्या मुलींका मी सांगतोय की मुंबईची दगदग करण्यापेक्षा आता मुंबईमध्ये रवाक जागो ना उभ्या रवाक, एवढी कंडिशन बेकार असा. तर मुंबईपेक्षा गावातली जी स्थळा चांगली चांगली स्थळा माझ्याकडे येत असतात, तर अशी स्थळा तुमका बघू हरकत नाही. मी तुमचो फार वेळ घेणार नाही, फक्त एवढंच लक्ष लक्ष द्या, या मुलाचं निदान बाहेरसून चौकशी करा, तुमच्या लक्षात येत की नक्की खरोखर किती घराणा चांगला आहे किंवा काय आहे हे तुम्ही बघा. मी मित्रांनो व्हिडिओ करूच्या आधी मी काही गोष्टी बोलतो आहे त्यांच्याबरोबर, म्हणजे असं विषय नाही की तुम्ही म्हणतात की या व्हिडिओमध्ये सांगितलेला आणि मी हे लावून मस मीठ मसाला लावून सांगतोय, मुळीच नाही. त्यांच्या आवाजात मी सगळा रेकॉर्डिंग करत असते आणि त्यांच्या आवाजात तुमचो न त्यांचो नंबर पण थंयसर दिलेलो असा. आणि सगळ्यात महत्त्वाचा, त्यांका जाहिरातीसाठी फोन करू नको, कारण जाहिरातीसाठी माझो नंबर बाजूक दिलेलो असा, नाही तर बरेच लोक असे त्रास देणारे पण असतात, विनाकारण त्यांका कॉल करून सांगायचा, तर ते लोक कामाच्या गडबडीत त्यांका वेळ भेटणार नाही. तर ह्या ह्यो जो नंबर असा तर ह्यो नंबर तुमका रात्रीचो कॉल लागू शकता, दिवसाचो करू नका कॉल, किंवा मॅसेज टाकून ठेवा. तुमका जर कोणाक हे करूचं असा तर मॅसेज टाकून ठेवा, जेणेकरून ते लोकं रात्रीची बोलू शकतात. कामाक जातात लोकांना, त्याच्यामुळे कसा ते शक्य होणार नाही, एवढं लक्षात घ्या. मित्रांनो, मी मालवणचोच असं आहे, त्याच्यामुळे कसं मी मालवणीत बोललो आहे, तुमका आपले पण वाटा काय म्हणून मी मालवणीत बोललो आहे. तर <clears throat> ह्या पण लक्षात घ्या. आणि ज्यांची अजिबातच परिस्थिती नाही तर खालती एक वेबसाईट दिलेली आहे वधूवार्ता डॉट कॉम, त्या वेबसाईटवरती जावा. पण वेबसाईटवरती टाईमपास होतो लो, कारण वेबसाईटवरती काय ते मॅसेज आपण टाकतलो, त्याचा उत्तर येताला खूप वेळ लागतलो. एवढा सगळ्या करण्यापेक्षा म्हणजे आपण अमेरिकेच्या बरोबर धावायचं असा, एवढं लक्षात ठेवा. समजलं ना? आपण धावाक शकणार ना, पण त्या त्याबरोबर धावण्याचा प्रयत्न करूया. तर आपण फास्ट आता एवढा टाईमपास करू आपण वेळ नाही, तर डायरेक्ट ह्यांका फोन लावा आणि डायरेक्ट तुमचं काय हे जी काय बोलणी असत ती तुम्ही करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा, एखादी मुलगी गरीब असतात, अत्यंत गरीब, तर तिचो खर्च पण हे करू शकतात, एवढे वेल सेटल असतात हे लोक. म्हणजे असं काय नाही की बाबा म्हणजे बऱ्याच मुलींका टेन्शन असतं की आईवडिलांवर आपण बोज बनतो, की आपलं लग्न करू काय, म्हणजे आईवडील कर्जबाजारी होतले किंवा काय, असे भर भरपूर मुलींका टेन्शन असतं. आणि म्हणून मुली लग्नाचे पण राहतात बरेच मुली टेन्शनमध्ये. तर त्या मुलींका मी एकच सांगते की अशी पण माझ्याकडे अशी स्थळं असतात चांगली चांगली, तर त्या त्या स्थळांका तुम्ही फोन करा, त्यां त्यांच्याशी चर्चा करा, की त्यांका सांगा की आमची परिस्थिती नाही आहे, तर मग तुम्ही कसा काय करताला किंवा काय, आमका म मोठ्या बड्या चौकीत करूक जमणार नाही किंवा काय, तुमचं जी काय समस्या असतात ती त्यांका सांगाक शकतात, म्हणजे जेणेकरून कसं त्याच्यात तोडगो निघाक शकता. पण तुम्ही जर बोललात नाही तर काही गोष्टी पुढे येऊचे नाही, समोर येऊचे नाही, कळला ना. आणि कोण गरीब आणि कोण श्रीमंत असं कोण कोणाक काय आपण आता कसं समान असा कायदो कानून असा, म्हणजे कोण कोणाचो छळ बीळ असा काय करणार नाही, समजलं ना. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही लग्न करू शकतात. गावातल्या मुलींका मी भरपूर आव्हान देत आहे की प्रत्येक मुलीने हे व्हिडिओ शेअर करा, एकमेका आपले मैत्रिणी जे असतात त्यांका शेअर करा. मित्रांनो, तुमचे मैत्रिणी कोण असतील या मुलाच्या वयात बसणारे त्यांका शेअर करा. तुमचे कोण पुतणी या लग्नाचे असतात, कोण नात्यामध्ये कोण लग्नाची असतात मुलगी, त्यांका शेअर करा, जेणेकरून कोणाचं तरी गरिबाचं लग्न होऊ शकता. आपण एवढा जरी काम केला तरी आपणा आपल्यासोबत परमेश्वर असू शकता, एवढं लक्षात ठेवा, समजलं ना. तर मी अमोल गावडे, माझा नंबर असं खाली दिलेलो असा जाहिरासाठी, कृपया त्यांका जाहिरासाठी फोन करू नको, त्यांका फक्त लग्नासाठीच फोन करा. आणि त्यां त्या मुलाचं लवकर लग्न होऊन देत एवढीच प्रार्थना मी देवाकडे करतो आहे. Thank you.